सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वतीने जे घाटकोपरमध्ये घटना घडलेली आहे आणि त्या अगोदर पण आम्ही यासाठी कारवाई करतच होतो, तरी पण आता परत एकदा जी यंत्रणा त्रयस्थ इंडिपेंडंट यंत्रणाला आम्ही जे कारवाई ते कॉन्ट्रॅक्ट दिलो आहे, त्या यंत्रणेला एक पत्र लिहिण्यात आलं आहे. त्यांना सूचना देण्यात आली आहे की जे सगळे ऑथराइज होर्डिंग्स आहेत त्याची परत एकदा स्ट्रक्चरल स्टेबिलिटी तपासावी आणि त्यासाठी एक त्रयस्थ संस्था वालचंद कॉलेजला पण आम्ही कार्यान्वित करतो आहे. त्यांना पण सांगतो आहे की काही प्रमाणात त्यांनी पण एक सर्टन पर्सेंटेज स्ट्रक्चरल स्टेबिलिटी होर्डिंग्सची तपासावी, जेणेकरून लोकांना कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी किंवा जीवहानी होणार नाही. त्याचसोबत जे शहराचे इलिगल होर्डिंग्सची कारवाई आहे ते ऑलरेडी सुरू होती, तरी पण त्यांना अजून थोडा गती देऊन जे सगळे इलिगल होर्डिंग्स आहेत त्यांना काढण्याची कारवाई पण महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येत आहे. आम्ही 100% दक्षता घेत आहोत की कुठल्याही प्रकारची जीवनहानी किंवा प्रॉपर्टी हानी लोकांना होणार नाही इलिगल होर्डिंग्सच्या मुळे.
पुष्पराज चौकामध्ये शाळा आहे, त्या शाळेच्या ठिकाणी होर्डिंग उभारलेले आहेत. आम्ही येताना पाहिलो, त्या ठिकाणी ते पूर्णपणे गंजलेले तर नाही.
हो, तेच मी म्हणत आहे की जेवढे पण इलिगल होर्डिंग्स आहेत त्याच्या शोध मोहीम घेऊन त्यांना काढण्याची कारवाई आमच्यामार्फत करण्यात येत आहे. जे तुम्ही शाळा म्हणत असाल ती बहुतेक इलिगल होर्डिंग असणार आहे, तर ते इलिगल होर्डिंग आम्ही काढण्याची कारवाई लगेच आम्ही करणार आहोत.
नाही, कारवाई म्हणजे त्यांना काय कारवाईचे स्वरूप काय असणार आहे?
कारवाईचे स्वरूप असं असणार आहे की आमच्या महानगरपालिकेच्या नियममध्ये ज्यांनी इलिगल होर्डिंग्स लावली आहे त्यांना काही प्राथमिक स्वरूपात त्यांना दंड पण बसवणार आहे आणि त्याची होर्डिंग जिथे लावलेली आहे ते प्रथमतः आम्ही काढणार आहोत, जेणेकरून कुठल्याही प्रकारची हानी व्हायला नको.
जप्त करणार.
जप्त करून तिथून काढणार आहोत. येस.